नमस्कार. आज आपण एका अशा नदीबद्दल बोलणार आहोत जी फक्त पाण्याचा प्रवाह नाहीये. ती एक जिवंत संस्कृती आहे, इतिहास आहे आणि अनेकांसाठी तर ती साक्षात श्रद्धा आहे. आपण बोलतोय नर्मदा नदीबद्दल.
अगदी.
आपल्याकडे तिच्याविषयी बरीच माहिती आहे, काही लेख आहेत, नोंदी आहेत.
हो, आणि याच माहितीच्या आधारे आज आपण नर्मदेचे अनेक पैलू उलगडून पाहणार आहोत. म्हणजे तिच्या उगमाच्या कथांपासून, तिचा तो वेगळा पश्चिमेकडचा प्रवास,
तिच्या काठावरची संस्कृती.
आणि ते मोठे प्रकल्प आणि संघर्ष पण, नाही का?
बरोबर.
ते प्रकल्प, संघर्ष आणि तिची जी जैवविविधता आहे, या सगळ्यावर आपण सविस्तर बोलूया.
म्हणजे नर्मदेच्या नुसत्या पाण्यात नाही, तर तिच्या अस्तित्वाच्या गाभ्यातच आपण आज डोकावणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. भारतात बघितलं तर अनेक नद्यांना आपण माता मानतो, पण नर्मदेचं स्थान जरा वेगळं वाटतं. तिला शिवकन्या किंवा शांकरी असंही म्हणतात. काय आहे यामागे?
हो, यामागे ना दोन मुख्य पौराणिक कथा आहेत. एक जी खूप प्रचलित आहे ती म्हणजे भगवान शिव मैकल पर्वतावर तप करत होते आणि त्या तपाच्या श्रमातून, त्यांच्या घामातून नर्मदेचा जन्म झाला. त्यामुळे काय म्हणतात त्याला, तिच्यात शिवाचं तेज आहे, पवित्र्य आहे. आणि दुसरी एक कथा आहे ती अंधकासुराच्या वधाशी संबंधित. म्हणजे त्याच्या वधानंतर पापांपासून मुक्ती मिळावी म्हणून देवांनी शिवाची प्रार्थना केली. तेव्हा शिवाच्या तेजातून नर्मदा प्रकट झाली आणि तिला शिवाने वर दिला की तुझ्या दर्शनानेच पाप नष्ट होतील, पापनाशिनी.
म्हणजे दोन्ही कथा तिला शिवाचाच अंश मानतात.
अगदी. शिवाची कन्या आणि तिची ती शुद्ध करण्याची शक्ती दोन्ही कथांमध्ये दिसून येते.
तिच्या उगमातच इतकं पावित्र्य आणि शक्ती आहे तर तिची दुसरी नावं पण आहेत ना? नर्मदा म्हणजे आनंद देणारी, रेवा.
हो, रेवा म्हणजे उसळणारी, खळाळत वाहणारी आणि मैकल पर्वतावरून उगम पावते म्हणून मैकल कन्या.
बरोबर. पण मला सगळ्यात जास्त उत्सुकता आहे ती तिच्या अभिवादनाबद्दल. नर्मदे हर हे गंगेच्या हर हर गंगेपेक्षा वेगळं आहे.
हो, आहे ना गंमत. इथे बघा, नर्मदे हे कन्येचं नाव आधी येते.
हो की नाही?
आणि मग पित्याचं नाव हर म्हणजे शिव. सामान्यपणे आपण आधी देवाचं नाव घेतो.
बरोबर.
हे जे आहे ना, हे शिवाचं नर्मदेवरचं विशेष प्रेम दाखवतं असं मानलं जातं. तिला दिलेलं एक वेगळं स्थान. हे फक्त अभिवादन नाहीये, तर ते बाप लेकीचं नातं आणि तिचं स्वतःचं महत्त्व दाखवणार आहे.
किती सुंदर कल्पना आहे. आणि तिला कुमारी नदी म्हणून पण ओळखतात. हे कसं? यामागे पण अशीच काही नाट्यमय कथा आहे?
हो, नक्कीच. ही कथा जोडलेली आहे सोनभद्र नावाचा राजकुमार आणि नर्मदेची दासी जुहिला हिच्याशी. कथेनुसार नर्मदेचा विवाह सोनभद्र राजकुमाराशी ठरतो. पण काय होतं, नर्मदा तिची दासी जुहिला हिला काहीतरी कामासाठी सोनभद्रकडे पाठवते. सोनभद्र जुहिलालाच नर्मदा समजतो आणि तिच्यावर मोहित होतो आणि जुहिला पण त्याला प्रतिसाद देते.
अरे देवा!
म्हणजे जेव्हा नर्मदा स्वतः सोनभद्राला भेटायला जाते, आणि तिला हा विश्वासघात दिसतो, ती प्रचंड संतापते.
साहजिकच आहे.
आणि त्याच क्षणी ती शपथ घेते की मी आयुष्यभर अविवाहित राहीन, कुमारी राहीन आणि पूर्वेकडे जाणाऱ्या सोनभद्राच्या अगदी विरुद्ध दिशेला म्हणजे पश्चिमेकडे वाहण्याचा निर्णय घेते.
म्हणजे एका प्रकारे तिच्या पश्चिम प्रवाहाचं हे एक भावनिक स्पष्टीकरण झालं.
अगदी. तिच्या कुमारित्वाची आणि पश्चिम वाहिनी असण्याची ही पौराणिक कथा आहे.
काय काय गोष्टी आहेत नर्मदेबद्दल? अजून एक म्हणजे नर्मदेला प्रत्येक दगड, प्रत्येक कंकर शंकर मानला जातो. हे कसं?
हे सुद्धा शिवाचंच एक वरदान आहे असं म्हणतात. या वरदानानुसार नर्मदेच्या पात्रात सापडणारा प्रत्येक गुळगुळीत गोलाकार दगड असतो ना, त्याला बाणलिंग किंवा नर्मदेश्वर शिवलिंग मानतात. आणि महत्वाचं म्हणजे हे स्वयंभू मानले जातात.
म्हणजे?
म्हणजे त्यांना वेगळ्या प्राणप्रतिष्ठेची गरज नसते. ते नैसर्गिकरित्याच पवित्र आणि पूजनीय असतात.
अरे वा.
यामुळे होतं काय की नर्मदेचा सगळं पात्रच एका वाहत्या मंदिरासारखं होऊन जातं.
खरंच?
या सगळ्या कथा आणि श्रद्धा मिळून नर्मदेच्या भूगोलाला एका पवित्र भूमीत रूपांतरित करतात, जिथे नदी आणि देवता एकरूप होतात.
खरंच, या कथा ऐकल्यावर नर्मदा फक्त नदी राहत नाही, ती एक जिवंत देवता वाटते. आता आपण तिच्या प्रत्यक्ष भौतिक प्रवासाबद्दल बोलूया. तिचा उगम नेमका कुठे होतो?
नर्मदेचा उगम आहे मध्य प्रदेशात. अनुपूर नावाचा जिल्हा आहे, तिथे मैकल पर्वतरांगा आहे. हे ठिकाण म्हणजे जिथे विंध्य आणि सातपुडा पर्वतरांगा मिळतात त्या अमरकंटक पठारावर आहे. उंची साधारण 1048 मीटर आहे समुद्रसपाटीपासून.
आणि तिथे कुंड वगैरे आहे का?
हो, तिथे प्रसिद्ध नर्मदा कुंड आहे. तिथूनच तिचा प्रवास सुरू होतो आणि लगेचच थोड्या अंतरावरती खडकांवरून खाली झेप घेते. तिथे कपिलधारा नावाचा धबधबा तयार होतो.
मगाशी आपण कुमारी कथेच्या संदर्भात ऐकलं की ती पश्चिमेकडे वाहते, पण भौगोलिक कारण काय याचं? कारण भारतातल्या बहुतेक मोठ्या नद्या पूर्वेकडे जातात.
बरोबर. याचं मुख्य कारण आहे तिचं एका खचदरीतून वाहणं, म्हणजे रिफ्ट व्हॅली. नर्मदा नदी वाहते विंध्य पर्वताच्या दक्षिणेला आणि सातपुडा पर्वताच्या उत्तरेला. हा मधला जो भाग आहे तो भूगर्भीय हालचालींमुळे खाली खचला आहे. आणि त्याचा नैसर्गिक उतार जो आहे तो पश्चिमेकडे आहे, अरबी समुद्राच्या दिशेने. त्यामुळे ती आपोआप पश्चिमेकडे वाहते. तापी नदी पण अशीच वाहते.
म्हणजे भूगर्भ रचनाच तिच्या प्रवाहाची दिशा ठरवते. तिचा एकूण प्रवास किती लांबीचा आहे?
जवळपास 1312 किलोमीटर. यातला मोठा भाग म्हणजे सुमारे 1077 किलोमीटर ती मध्य प्रदेशातून वाहते.
म्हणूनच तिला मध्य प्रदेशाची जीवनरेखा म्हणतात वाटतं.
अगदी. त्यानंतर ती महाराष्ट्र आणि गुजरातच्या सीमेवरून जाते, साधारण 74 किलोमीटर.
आणि मग शेवटचे 161 किलोमीटर गुजरात राज्यातून प्रवास करून समुद्राला मिळते.
जबलपूर जवळचा भेडाघाटचा भाग खूप सुंदर मानतात. खरंच इतका खास आहे का तो?
हो, भेडाघाट म्हणजे नर्मदेच्या प्रवासातलं एक अत्यंत सुंदर आणि काय म्हणतात त्याला नाट्यमय ठिकाण आहे.
कसं काय?
तिथे नर्मदा अचानक उंच संगमरवरी खडकांच्या मधून वाहू लागते. आणि गंमत म्हणजे तिथे तिचं पात्र एकदम अरुंद होतं, म्हणजे साधारण 80 मीटर रुंदीवरून फक्त 18 मीटर.
बापरे, फक्त 18 मीटर?
हो, आणि हे खडक पांढऱ्या, काळ्या, गुलाबी रंगांचे आहेत. सूर्यप्रकाशात चमकतात. या अरुंद घडीतून बाहेर पडल्यावर नर्मदा साधारण 30 मीटर उंचीवरून खाली कोसळते. तिथे तयार होतो प्रसिद्ध धुवांधार धबधबा.
धुवांधार म्हणजे धुराची धार.
अगदी. पाण्याचे तुषार इतके उडतात की जणू सगळीकडे धूर पसरलाय आणि आवाजही खूप मोठा असतो. तिथे बोटिंग आणि रोपवे पण आहे पर्यटकांसाठी.
ऐकूनच अंगावर काटा आला. तिला उपनद्या पण मिळत असतील ना?
हो, एकूण 41 प्रमुख उपनद्या आहेत. पण ह्यात एक वैशिष्ट्य आहे.
काय?
तिच्या बहुतेक मोठ्या उपनद्या तिला डाव्या किनाऱ्यावरून मिळतात, म्हणजे दक्षिणेकडून सातपुडा पर्वतातून येणाऱ्या. उदाहरणार्थ बंजार, शेर, शक्कर, दुधी आणि तवा, जी तिची सगळ्यात मोठी उपनदी आहे.
अच्छा. आणि उजव्या किनाऱ्यावरून?
उजव्या किनाऱ्यावरून म्हणजे उत्तरेकडून विंध्य पर्वतातून येणाऱ्या नद्या कमी आहेत आणि लहान आहेत, जशा हिरण, बर्णा.
याचा काही परिणाम होतो का प्रवाहावर?
हो, यामुळे होतं काय की खचदरीतून वाहत असल्यामुळे तिचा मुख्य प्रवाह अरुंद पण खूप शक्तिशाली राहतो. मोठी पूरमैदानं तयार होत नाहीत, पण पाण्याचा वेग जास्त असल्यामुळे जलविद्युत निर्मितीची क्षमता प्रचंड वाढते.
आणि हा सगळा प्रवास संपतो कुठे?
गुजरातमध्ये गेल्यावर तिचा वेग कमी होतो, पात्र रुंद होतं आणि शेवटी भरूच शहराच्या जवळ ती खंबाच्या आखातात अरबी समुद्राला मिळते. तिथे एक मोठी खाडी तयार होते.
नर्मदेबद्दल एक गोष्ट अशी आहे जी जगात कुठेच नाहीये, तिची परिक्रमा. ही काय भानगड आहे?
तुम्ही अगदी बरोबर मुद्दा पकडलाय. नर्मदेची परिक्रमा ही एक खूप खूप जुनी आणि अद्वितीय परंपरा आहे. ही फक्त यात्रा नाहीये.
मग?
हे खडतर व्रत आहे, तपश्चर्या आहे. यात साधक किंवा भाविक नर्मदेला देवी मानून तिच्या उगमापासून म्हणजे अमरकंटकपासून समुद्रापर्यंत एका किनाऱ्याने चालत जातो.
अच्छा.
आणि मग समुद्रापासून दुसऱ्या किनाऱ्याने परत उगमापर्यंत चालत येतो. अशी पूर्ण प्रदक्षिणा. म्हणतात की मार्कंडे ऋषींनी ही परंपरा सुरू केली साधारण 7000 वर्षापूर्वी.
7000 वर्षांपूर्वी. अविश्वसनीय. आणि ऐकलंय की याचे नियम खूप कठीण आहेत.
हो, म्हणूनच तर तपश्चर्या. मुख्य नियम म्हणजे नर्मदेचं मुख्य पात्र कधीच ओलांडायचं नाही.
कधीच नाही.
कधीच नाही. उपनद्या मात्र एकदा ओलांडायला परवानगी आहे, गरज पडल्यास. चालताना नर्मदा नेहमी उजव्या हाताला हवी.
ब्रह्मचर्य पालन कंपल्सरी आहे. केस नख कापणं वर्ज्य आहे. सोबत अगदी कमीत कमी सामान ठेवायचं आणि रोज नर्मदेचं स्नान, तिची पूजा आणि ओम नर्मदे हर मंत्राचा जप.
अरे बापरे, हे तर खरंच खूप कठीण आहे. किती अंतर आहे सगळं आणि किती वेळ लागतो?
पायी गेलं तर साधारण 3000 ते 3500 किलोमीटर्स होतात.
बापरे.
पारंपरिक पद्धत सांगते की 3 वर्ष, 3 महिने आणि 13 दिवस लागतात. या चातुर्मासात एकाच जागी थांबायचं असतं.
अच्छा.
10 महिन्यात पण पूर्ण करतात. सुरुवात ओंकारेश्वर, अमरकंटक किंवा नेमावर, जे नर्मदेचं नाभिस्थान मानतात, इथून करतात. शक्यतो देवउठणी एकादशीनंतर.
आणि आता काही लोक गाडीने वगैरे पण करतात असं ऐकलंय.
हो, करतात, वेळेअभावी किंवा शारीरिक क्षमतेमुळे, पण त्याला पारंपरिक मान्यता नाही. अजून एक म्हणजे खंड परिक्रमा, म्हणजे सोयीनुसार टप्प्याटप्प्यात करणं. हे पण अलीकडे सुरू झालंय.
आणि या काळात परिक्रमावासी राहतात कसे? त्यांची सोय कशी होते?
त्यांचं जीवन म्हणजे पूर्णपणे त्यागाचं. घर, मोह सगळं सोडून मैयाच्या भरोशावर निघालेले असतात ते.
म्हणजे पैशांची गरज नसते?
जवळजवळ नाही. काठावर अनेक आश्रम आहेत, गावकरी आहेत, ते सेवा करतात. अन्नक्षेत्र असतात किंवा सदावर्त मिळतं, म्हणजे आश्रमातून शिदा, तो स्वतः शिजवून खायचा. निवारा पण मिळतो. सगळं श्रद्धेवर चालतं.
पण आता या परिक्रमेच्या मूळ स्वरूपात काही बदल झाले आहेत का?
हो, झालेत ना. सगळ्यात मोठा बदल म्हणजे धरणांमुळे.
कसं काय?
धरणांच्या जलाशयामुळे जुने पायमार्ग, कित्येक मंदिरं, घाट, गाव पाण्याखाली गेले.
अरे.
त्यामुळे आता परिक्रमावासींना बऱ्याच ठिकाणी डांबरी रस्त्यांवरून चालावं लागतं. वाहनांची वर्दळ असते. तो मूळ अनुभव राहिला नाहीये. आणि हे जे वाहनाने परिक्रमा करणं किंवा खंड परिक्रमा करणं आहे, हे पण मूळ तपस्वी स्वरूपाला कुठेतरी बदलणार आहे. हे बदल म्हणजे काय, तर परंपरा आणि विकास यातला जो संघर्ष आहे ना नर्मदा खोऱ्यातला, त्याचंच प्रतिबिंब आहे.
नर्मदा म्हणजे संस्कृतीची जननीच जणू. तिच्या काठावर कोणती महत्वाची ठिकाणं आहेत, तीर्थक्षेत्र, शहरं?
सुरुवात करूया ओंकारेश्वरपासून. हे 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे.
हो.
नर्मदेच्या पात्रात ओम आकाराचं मांधाता बेट आहे, त्यावर हे मंदिर आहे. बेटावर ओंकारेश्वर आणि समोरच्या किनाऱ्यावर ममलेश्वर मंदिर आहे. दोन्हीचं दर्शन महत्वाचं मानतात.
आणि इथेच आदिशंकराचार्यांना त्यांचे गुरु भेटले होते असे म्हणतात ना?
अगदी बरोबर, गुरु गोविंद भगवत्पाद. त्यामुळे या जागेचं आध्यात्मिक महत्त्व खूप आहे.
आणि महेश्वर, त्याचं काय महत्व आहे?
महेश्वर म्हणजे पुराणातली माहिष्मती, राजा सहस्रार्जुनाची राजधानी.
हो का?
पण त्याचं खरं पुनर्जीवन केलं ते 18व्या शतकात राणी अहिल्याबाई होळकरांनी.
त्यांनी इथे राजधानी आणली, सुंदर घाट बांधले, मंदिरं, धर्मशाळा उभारल्या. त्यांचा राजवाडा आणि राजराजेश्वर मंदिर आजही बघण्यासारखं आहे.
महेश्वर म्हणलं की अजून एक गोष्ट आठवते, साड्या.
एकदम बरोबर. जगप्रसिद्ध माहेश्वरी साडी. म्हणतात की राणी अहिल्याबाईंनीच विणकरांना बोलावून या कलेला प्रोत्साहन दिलं. आजही तिथे हाताने रेशमी आणि सुती माहेश्वरी साड्या विणल्या जातात.
हा पण एक सांस्कृतिक वारसा आहे.
पण नर्मदा खोऱ्याचा इतिहास याहूनही खूप जुना आहे. भीमबेटकाची गुहाचित्र याच खोऱ्यात आहेत.
हो, ती पाषाणयुगीन आहेत ना?
अगदी, हजारो वर्ष जुनी. आणि महेश्वर, नेमावर, नावडाटोली इथे उत्खनन झालंय, त्यात खूप जुन्या प्रगत नागरी संस्कृतीचे पुरावे मिळालेत.
म्हणजे आपला इतिहास आणखी मागे जातो.
नक्कीच. हे नर्मदा खोऱ्याला संस्कृतीचं पाळणाघर सिद्ध करतं. याकडे अनेकदा दुर्लक्ष होतं.
या व्यतिरिक्त आणखी कोणती महत्वाची ठिकाणं आहेत काठावर?
जबलपूर आहे, जिथे भेडाघाट, धुवाधार आहे. होशंगाबाद, ज्याचं नाव आता नर्मदापुरम झालंय. नेमावर आहे, नर्मदेचं नाभिस्थान. भरूच आहे गुजरातमध्ये, प्राचीन बंदर. अगदी सुरुवातीला मंडला शहर आहे. ही सगळी ठिकाणं मिळून एक समृद्ध सांस्कृतिक आणि आध्यात्मिक पट तयार करतात नर्मदेच्या काठावर.
स्वातंत्र्यानंतर विकासाला महत्त्व आलं आणि नद्यांकडे एक साधन म्हणून पाहिलं गेलं. नर्मदेवर पण मोठी धरण योजना आली?
हो, नर्मदा खोरे विकास प्रकल्प हा खूप मोठा महत्वाकांक्षी प्रकल्प होता. म्हणजे 30 मोठी, 135 मध्यम आणि 3000हून अधिक लहान धरणं बांधायचं नियोजन होतं.
बापरे, कशासाठी?
मुख्य उद्देश होता सिंचन, पिण्याचं पाणी, पूर नियंत्रण आणि जलविद्युत. यातली दोन धरणं खूप मोठी आणि वादग्रस्त ठरली.
कोणती?
पहिलं म्हणजे गुजरातमधलं सरदार सरोवर, 138 मीटरपेक्षा जास्त उंची.
हो, याला गुजरातची जीवनरेखा म्हणतात ना?
अगदी. कच्छ, सौराष्ट्र, राजस्थानला पाणी आणि वीज पुरवतं. आणि जगातला सर्वात उंच पुतळा, स्टॅच्यू ऑफ युनिटी, तो याच धरणाजवळ आहे.
आणि दुसरं?
दुसरं मध्य प्रदेशातलं इंदिरा सागर धरण. जलसाठ्याच्या क्षमतेनुसार हा भारतातला सगळ्यात मोठा जलाशय आहे. त्याचा मुख्य उद्देश वीज निर्मिती, 1000 मेगावॉट आणि सरदार सरोवरला पाणी पुरवठा करणं.
पण या प्रकल्पांना विरोधही झाला. नर्मदा बचाओ आंदोलनाबद्दल आपण ऐकतो.
बरोबर. 1985 पासून मेधा पाटकर, बाबा आमटे यांच्या नेतृत्वाखाली हे खूप मोठं जनआंदोलन उभं राहिलं. यात विस्थापित होणारे आदिवासी, शेतकरी, पर्यावरणवादी, कार्यकर्ते सगळे एकत्र आले होते.
विरोधाची मुख्य कारणं काय होती?
अनेक होती. पहिलं म्हणजे प्रचंड विस्थापन. 2.5 लाखाहून जास्त लोक, बहुतेक आदिवासी, त्यांची घरं, जमीन, जंगल, संस्कृती सगळं पाण्याखाली जाणार होतं. दुसरं म्हणजे पुनर्वसन धोरण तकलादू होतं, म्हणून आंदोलनाची भूमिका होती आधी पुनर्वसन, मग धरण.
आणि तिसरं?
तिसरं म्हणजे पर्यावरणाचा विनाश. हजारो हेक्टर सुपीक जमीन, जंगलं पाण्याखाली जाणार होती. जैवविविधतेचं मोठं नुकसान.
या आंदोलनाचा काही परिणाम झाला का?
इतक्या मोठ्या प्रकल्पाविरुद्ध?
नक्कीच झाला. आंदोलनाने अहिंसक मार्गाने लढा दिला, आंतरराष्ट्रीय पातळीवर लक्ष वेधलं, जागतिक बँकेला मोर्स आयोग नेमावा लागला. आणि अखेर 1994मध्ये जागतिक बँकेला सरदार सरोवर प्रकल्पातून आपलं अर्थसहाय्य काढून घ्यावं लागलं. हे खूप मोठं यश होतं. एका स्थानिक आंदोलनाने जागतिक संस्थेला मागे हटायला लावलं. हा संघर्ष फक्त पाणी विजेचा नव्हता. विकास कोणासाठी आणि कोणाच्या जीवावर हा प्रश्न आंदोलनाने विचारला. विस्थापित आणि आदिवासींच्या हक्कांना यामुळे राष्ट्रीय पातळीवर जागा मिळाली. विकासात लोकांचा सहभाग किती महत्त्वाचा आहे हे यातून समोर आलं.
म्हणजे नर्मदा ही संस्कृती, अध्यात्म आणि आधुनिक संघर्षाची पण साक्षीदार आहे. आता तिच्या नैसर्गिक पैलूकडे येऊया. जैवविविधतेच्या दृष्टीने हे खोरं किती महत्वाचं आहे?
खूप महत्वाचं आहे. हे साल आणि साघवृक्षांचं नैसर्गिक मिलनस्थळ आहे. म्हणजे पूर्व आणि पश्चिम भारतातली जंगलं इथे एकत्र येतात. इतकंच नाही तर हिमालय आणि पश्चिम घाट यांना जोडणारा हा एक महत्वाचा जैविक मार्ग, बायोलॉजिकल कॉरिडॉर आहे.
म्हणजे प्राणी वनस्पतींच्या प्रसारासाठी महत्वाचा.
अगदी. इथे वनस्पतींच्या 4000, पक्ष्यांच्या 296, सस्तन प्राण्यांच्या 76 आणि माशांच्या 118 प्रजाती आढळतात. यात तो महासीर मासा पण आहे, ज्याला पाण्यातला वाघ म्हणतात. तो आता संकटग्रस्त आहे.
आणि वाघ पण आहेत ना इथे? कान्हा, सातपुडा.
हो, कान्हा सातपुडा व्याघ्र प्रकल्पामुळे वाघांचंही चांगलं संवर्धन झालं इथे.
आणि इथे काहीतरी खूप जुने अवशेष पण सापडलेत ना, जीवाश्म वगैरे?
हो, हे खूपच महत्वाचं आहे. नर्मदा खोऱ्यात डायनोसॉरच्या अंड्यांचे आणि हाडांचे जीवाश्म सापडलेत.
काय सांगताय, डायनासोरचे?
हो, कोट्यावधी वर्षांपूर्वीचे. इतकंच नाही तर विशालकाय हत्ती, पाणघोडे, शहामृग, गेंडे यांचेही जीवाश्म मिळालेत. हे दाखवतं की लाखो वर्षांपासून हे एक अत्यंत समृद्ध अधिवास क्षेत्र आहे.
पण या सगळ्या नैसर्गिक आणि ऐतिहासिक ठेव्यावर आता धोका आहे का?
दुर्दैवाने हो. धरणांमुळे नैसर्गिक प्रवाह बदललाय. नदी आता मोकळी वाहत नाही. शहरी आणि औद्योगिक प्रदूषण वाढतंय. वाळूचा उपसा ही मोठी समस्या आहे. जंगलतोड आहेच.
आणि जीवाश्मांचं काय?
तीच सर्वात मोठी चिंता आहे. धरणांच्या जलाशयांमुळे हा जो लाखो वर्षांचा जीवाश्मशास्त्रीय ठेवा आहे ना, म्हणजे पृथ्वीच्या इतिहासाचे पुरावे, ते कायमचे पाण्याखाली जाऊन नष्ट होण्याचा धोका आहे. हा खूप मोठा, कधीही भरून न येणारा तोटा आहे.
हे खरंच खूप गंभीर आहे. मग नर्मदेचं भविष्य काय दिसतंय? काय करायला हवं?
तिचं संरक्षण आणि संवर्धन करणं खूप गरजेचं आहे. तिच्याकडे फक्त आर्थिक स्रोत म्हणून बघायला नको. ती आपला नैसर्गिक, सांस्कृतिक, ऐतिहासिक वारसा आहे. तो जपायला हवा.
शाश्वत विकास आणि पर्यावरण संरक्षण यांचा समतोल साधणं हेच आव्हान आहे.
तर आजच्या चर्चेतून नर्मदेचे किती वेगवेगळे पैलू समोर आले. ती शिवकन्या आहे, कुमारी नदी आहे, तिच्या पोटातला प्रत्येक दगड शंकर आहे.
बरोबर.
तिचा प्रवाह एका खचदरीतून धावतो. तिची परिक्रमा एक खडतर तपश्चर्या आहे. काठावर प्राचीन संस्कृती आहे, तीर्थक्षेत्र आहेत. ती विकासाचं प्रतीक आहे, पण मोठ्या संघर्षाचं कारणही ठरली आणि कोट्यावधी वर्षांच्या जीवसृष्टीची साक्षीदार आहे. या सगळ्याचा अर्थ काय घ्यायचा?
याचा अर्थ हाच की नर्मदा ही फक्त एक नदी नाहीये, ती एक खूप गुंतागुंतीचं बहुआयामी वास्तव आहे. एकाच वेळी ती देवी आहे, जीवनदायिनी आहे, संघर्षाचं केंद्र आहे, जैवविविधतेचं भांडार आहे आणि इतिहासाचं जिवंत पुस्तक आहे.
अगदी खरे आहे. नर्मदेच्या या सगळ्या प्रवासातून, विशेषतः तिच्या विकास प्रकल्पांच्या इतिहासातून आणि त्यातून झालेल्या परिणामांमधून आपण भविष्यातल्या नदी प्रकल्पांसाठी काय धडा घेऊ शकतो? मानवी गरजा आणि निसर्ग, संस्कृती यांचा समतोल कसा साधता येईल, हा प्रश्न खरंच विचार करायला लावणार आहे.